तर नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता आम्ही चाललो आहोत, तुम्ही बघाल इकडे Manikdurga killa आहे. Manikdurga killa आहे, तर आम्ही त्या माणिकदुर्ग किल्ल्यावरती चाललो आहोत. तर माझ्याबरोबर आहेत, नाव सांग.
Shrutik Ghadshi.
हां, तुझं नाव सांग.
यांची मिसेस.
गीता घडशी.
हां, ही माझी बहीण आहे आणि माझ्या दादाची मुलगी. काही ए नाव सांग तुझं. हिरोईन.
दीक्षा घडशी.
हां, दीक्षा घडशी.
तर तिकडे घे, आम्ही असं टोप्यावर जास्त.
अजून आमचे आम्हाला ताईचा मुलगा आहे, काय नाव सांग?
शुभम माते.
शुभम मादगे. आणि हा माझा भाऊ,
लोकांच्या कपड्यावर आहे.
हा, सुशांत गडशी.
सांग ना. ओके, सुशांत घडशी आणि मी दोघांनी आंघोळ नाही केलेली आहे.
आणि मी असा बारका भाऊ. हा, बोरसे चाललो.
तर आम्हाला वरती रानात जायचं आहे, त्याच्यामुळं कसं खाज वगैरे लागते ना, त्याच्यामुळं आम्ही आंघोळ नाही केलेली आहे.
कोळे असते कोळे.
तर ह्या टोकामध्ये आपल्याला जायचं आहे. इकडे Manikdurga killa आहे. तर चला, म्हणजे मांडकी गावाचं नाव आहे ना, तर माणिकदुर्ग किल्ल्यावरूनच असं मांडकी असं पडलेलं आहे. तर आता एकदम आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. इथे पिंडी कुठे गेली रे? माणिकदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी आता पिंडी आपल्याला भेटलेली आहे. हे बघा
देवों के देव महादेव की पिंडी.
शुभम, काठी घे आता. आपल्याला वरती वाघ बिघ आला तर वाघ आपण मारू शकतोय ना. वाघ मारला तर बरं, ते तसं मटण नाही खाल्लंय ना वाघाचं. शी काय शी खाशील तर कशी मस्त वाघासारखी दिसेल वशील. हां, खाऊन बघा ते एकदा वाघाचं मटण. तर मित्रांनो, माणिकदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी बरोबर हे माझ्या मागे बघाल तर हे आमची घडशी आहे. तर हे आमच्या काकांचा वाडा आहे इकडे आणि इथे ते घर बांधणार आहेत एकदम बरोबर माणिकदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याजवळ. बघाल माझ्या पाठीमागे अशा प्रकारे वाडा बांधलेला आहे त्यांनी. हा आमचा घडशांचा वाडा आहे. आणि इकडे पाठीमागे बघाल तर इथं ॲक्च्युली तर आमचा वाडा होता इथे पहिला. तर वांग्याची शेती केलेली आहे इकडे. आणि पाठीमागे बघ, आणि पाठीमागे बघाल आणि हा आमच्या मोठ्या बाबांचा वाडा आहे. बघा ना आमचे मोठे बाबा,
वाडा म्हणजे काय? गोठा.
गोठा काय वाडा समजतो, गुरांचा वाडा.
बैल नाही का येत?
आतमध्ये आहेत बैल, आमच्या मोठ्या बाबांचे बैल आहेत. मारतो वाटतं नाही, हा चांगला आहे.
नाही मारणार.
हा एक बैल आहे आणि हा एक बैल आहे. नवीन आणलाय का ना?
कालचा काल आणला.
कसा आहे जरा मार्कट आहे, मार्क आहे का?
काय मार.
चांगला आहे, दुसरं आहे का? चालेल, नांगराला चालायला हवं आहे. तर मित्रांनो आता आपण आता आलेलो आहे सुकाई खरी आणि हा इकडे वाड्याच्या खाली छोटासा पर्याय आहे, तो आता आटलेला आहे ना. अरे वा, पेरू कुठे भेटला?
झाडावर.
लोकांचा पेरू
भाऊंचे आहेत, तुमचेच आहेत.
कोण
हा नाही भाऊंचे.
इथे? तर मित्रांनो हा सुकाई खरीचा एरिया आहे. इथे सुकाई खरीच्या इथे बघाल तर तुम्ही इकडे एक दगडामध्ये आणि इकडे दगडामध्ये. तर आमचे आजोबा वगैरे असे सांगायचे की सुकाई खरी देवी भगवान शंकराला सोडायला आलेली इकडे, तर ती अच्छा इथे ढोपरावरती पडली ती, त्याच्यामुळे ती ढोपरं असे उठलेले आहेत.
तर ती पडली, ढोपरावरती पडली. त्यामुळे ती उठले.
इथे आहे ना ढोपरं असे उठलेले आहेत है ना. असे आमचे आजी आजोबा वगैरे सांगायचे आम्हाला. सुकाई खरीचा हा एरिया आहे, याला सुकाई खरी बोलतो आम्ही. तर आता आम्ही आलो सुकाई खरी. अशा प्रकारे सुशांत दमलेला आहे.
चला चला रे.
तर अशा प्रकारे आम्ही Manikdurga killa चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. बघा पूर्ण आता खूप घनदाट जंगल आहे, बघूया.
कॅमेरा.
5 मिनिटात सगळे धर
हा दमलो आम्ही.
जायचं होतं ना गोवाकडे.
दमलीस?
येस.
मुंबईची सोनपरी.
अय्यो सोनपरी
मुंबईची पोरगी दमलेली आहे. तर बघा मी पण दमलेलो आहे.
हे मला टोचत आहे.
सुशांत कुठं नाही रे वाटीच आहे, हीच आहे ना.
साडीमध्ये गवत घुसलेलं आहे
खूप गवत आहे मित्रांनो, बघाल खाली
ते वर करा ते.
आणि मला टोचत आहे.
वाट पूर्ण बंद झालेली आहे. बघूया आता. तर मित्रांनो आम्ही आता उंबरट्यात चढलो आहे कसं तरी, खूप दम लागला आम्हाला आणि आमची मंडळी पण दमलेली आहे. हे बघाल तुम्ही शिवरायांचे मावले. असं उंबराट्यापामध्ये येऊन आम्ही थोडासा इथं विश्रांती घेत आहोत झाडाखाली.
त्याची घे शूटिंग.
तर मित्रांनो, क्षणभर विश्रांतीनंतर आम्ही आता गडाच्या दिशेने आगेकूच करत आहोत.
आणि
छत्रपती shivaji maharaj की जय. हर हर
महादेव
बोला छत्रपती shivaji maharaj की हर हर.
जय. महादेव.
तर चला मित्रांनो, अशी पावर आलेली आहे आता महाराजांचं नाव घेतल्या घेतल्या.
येते काय सांगा वा, तुला येतं काय ते
तर आता बघूया, हळूहळू आम्ही चढत आहोत Manikdurga killa.
पोवाडा?
मित्रांनो, फिलिंग एकदम रॉकिंग आणि ॲडव्हेंचरस, थोडं ॲडव्हेंचर केल्यासारखं वाटतंय ना, जंगल सफारी. चला, गवतातून वाट काढत काढत आम्ही चाललो आहोत. हा बघाल, पूर्ण घनदाट जंगल आहे. आमच्याकडे रान बोलतो, रान.
सगळं का नका नाही घेऊन.
सुखाई माते की जय, सुकाई आईचा
जय हो.
पुढं तर काय वाटत दिसत नाही.
तेच सरळ चल, वाट आहे.
काय बघा, पुढं तर काही दिसत नाही. इकडून ना.
हा बरोबर.
अच्छा, तर बार लावत आहे सुशांत आमचा.
तुषार.
हा कडक वाजला. तर चला जाऊया.
जाऊया चला.
तर मित्रांनो, ही ह्याला बोलतात काय म्हसोबा.
हा म्हसोबा,
हा, इथे म्हसोबाचं ठिकाण आहे बघाल इकडे. तर काय करायचं म्हसोबा?
तो म्हसोबा देव आहे ना, तो इथं येऊन बसायचा, म्हणजे पूर्ण देखरेख करायचा खाली इथून, कोण येतंय कोण नाही.
अच्छा अच्छा, बरोबर डोंगराच्या.
मध्य सेंटरवर आहे पहिलं.
हां,
आता म्हणजे त्याचं रान झालेलं आहे सगळं, त्याच्या अगोदर सगळं दिसायचं.
अच्छा, आता आजूबाजूला रान झालं आहे, पण इकडून तर सर्व दिसतंय. तर मग मांडकीमध्ये पण दिसतंय आणि इकडे असुर्ड्यामध्ये पण दिसतंय. बघा, खाली एक तलाव आहे असुर्ड्याचं. अशा प्रकारे म्हसोबाचं मग ठिकाण आहे. हे काय घेतलंयस?
बॉटल.
अच्छा, हा चालता बिलता फ्रीज आहे. आतमध्ये बॉटल आहे आणि वरती कवर लावलेला आहे काहीतरी, गोंडपाट बिनपाट किंवा काहीतरी.
कवर लावलंय पाणी थंड राहण्यासाठी.
हां, आणि तो काय घेतलाय? शुभमनी काठी घेऊन आलेला आहे बोलल्याप्रमाणे. वाघाची शिकार करून जाणार आहे शुभम. हो शुभम ना? हां.
काय घेतलंयस तू?
आणि ह्या सुशांतनी पिशवीमध्ये घेतलेलं आहे सर्व सामान, पूजेचं, खायचं.
खायचं. छत्रपती shivaji maharaj की हर हर सुकाई की
जय महादेव. जय. तर आता आम्ही गड किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत मंडळी. तर चला गडाच्या दिशेने आगे कूच करूया.
आगे कुछ करूया. हे काय आगे कुछ आहे?
आगे कूच म्हणजे पुढे जाणे. ही तुला ऐतिहासिक तुला नाही माहिती, चल.
सावकाश आणि हळू,
तर मित्रांनो अशा प्रकारे घसरणीचा रस्ता इकडे बघाल. इथून जर खाली गेला माणूस, बघाल हा रस्ता आहे. इथून जर खाली गेला तर मला तर वाटतं झाडामध्ये अटकला तर अटकला, नाही तर डायरेक्ट माणिकदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन भेटेल, बरोबर ना?
म्हणजे वरती वरती उतर.
चला तर सगळ्यांनी हळूहळू या.
हा
तर अशा प्रकारे आपण पाहाल तुम्ही किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत. हळू या. बघाल किल्ला, Manikdurga killa.
हा मग
चप्पल काढा इकडे रे सगळ्यांनी.
गांधींची मागची रे तिथे गेली.
पुढं पिंकी बघ.
एक काय
तर मंडळी किल्ल्याच्या किल्ल्यावरती चढायचं असेल तर पायथ्यापासून बरोबर वरती येण्यासाठी 1 तास लागतोय मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही आता पोचलेलो आहोत. बघाल पाठीमागे हा किल्ला आहे.
त्यांनी सगळं दरड कोरलेली आहे ते सांग.
किल्ल्यावरती आम्ही पोचलेलो आहे. तर इथं पिंडी आहे, ती तुम्हाला दाखवतो मी.
कोरलेली आहे पाच पांडवांच्या गावात सांग.
म्हणजे 5 पांडवांचे सांगितले काय? अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या आजोबा वगैरे सांगायचे की पांडवांच्या काळामध्ये तो
इथे बसू शकतो.
कोरला गेला आहे. तर मित्रांनो गडावरती अशा प्रकारे पिंडी आहे
इकडं डायरेक्ट बसली आहे मारायला. माझ्या फोन कुठं आहे?
आणि हे इथे बघाल दगडाची काहीतरी आकृती आहे, ते दिसत नाही आहे. आणि इथे खड्डा आहे. तर बघा इकडे साफ करा रे. शंकराची पिंडी आहे बघा व्यवस्थित. तर मित्रांनो बघा डोंगराच्या टोकावरती बरोबर अशा प्रकारे ही दगडामध्ये गुहा कोरलेली आहे. बघा हे झाड उगवलेलं आहे.
ते झाड पिंपळाचं आहे.
पिंपळा झाड आहे ना? हो, पिंपळा झाड आहे मोठं.
आता आमची दीक्षा राजेंद्र घडशी ही आता पूजा करत आहे.
देवीने नारळ नाही फोडत ना.
ओके. अंकिता घडशी
आणि पुढे सांगणार.
घडशी यांची पूजा चाललेली आहे. थांब, पूजा करून घेऊ दे. नारळ फोडला की प्रसाद केली.
टंकुडे.
ह्याला बद्दल तर बघा फक्त.
तर आता शुभम
घरी नाही तर वरती चव वेगळी असते, तुम्हाला नाही माहिती.
मादगे पूजा करून झालेली आहे. तर अशा प्रकारे आमची सर्वांची पूजा झालेली आहे.
घरात जाणार नाही.
सुशांत करतोय, पाया पड नुसता, आंघोळ नाही केला नाही. सुशांत घडशी बघाल त्याच्या चेहऱ्यावरून समजतंय. <laughs> अशा प्रकारे आमची सर्वांची पूजा करून झालेली आहे. तर आता पुजारी नारळ फोडणार आहेत. अशा प्रकारे नारळ फोडून झालेला आहे. तर अशा प्रकारे आमची पूजा वगैरे करून झालेला आहे, नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत सुकाई घरीच्या मंदिरामध्ये. तर चला जाऊया तिकडे.
सगळं मस्त.
तर अशा प्रकारे आमचा नाश्ता करत आहेत सगळे.
अरे माती दे.
हजार कंपनीचे अध्यक्ष श्री अर्चना घडशी, श्रीमती अर्चना घडशी आणि उपाध्यक्ष अंकिता घडशी. तर मित्रांनो अशा प्रकारे इथे एक गोवा होती, तर मागेच्या मागे बघाल तर अशा प्रकारे अजून एक गोवा ह्या साईडला आहे. मुलं आहेत ना त्यांच्या इथे अजून एक गोवा आहे, ते दाखवतो तुम्हाला. तर इथे दगडामध्ये पण एक बघाल इकडे होल मारलेलं आहे.
पाण्यासाठी केलेलं आहे ते, पाण्यासाठी आहे ते.
हां, ॲक्च्युली पाण्यासाठी आहे का हे? ते अजून पण ओलं ओलं आहे आतमध्ये, एवढं भरलं असेल.
कान गेले म्हणून, नाही तर पाणी ते असतं.
तर अशा प्रकारे ही गुहा चालू व्हायच्या आधी इकडेच एक पाण्यासाठी हे विहीर आहे का, विहीर टाईप.
विहीर टाईप आहे ती.
हां, हे असे विहीर टाईप त्यांनी पाण्यासाठी बांधलेलं होतं.
ही परत गुहा आहे ती असं.
तर ही अजून एक गुहा आहे दुसरी, त्याच गुहेच्या बाजूला आहे.
आणि तिथं वरती
तर बघाल
अच्छा, हे इथे
ते हनुमंताची प्रतिमा आहे. इकडची काय
ही पण दोन हनुमंत आहेत.
मधले दोन त्यांचं.
तर मंडळी बघाल तुम्ही
कोरीव काम केलेलं आहे बघा तिकडे ते समोर.
तर व्यवस्थित दिसत आहे. तर मित्रांनो, गुहेच्या बरोबर वरती हनुमंतांची मूर्ती कोरलेली आहे आणि त्याच्या बाजूला पण सेम तशीच
मधल्या वाजता
बघाल तुम्ही, व्यवस्थित बघा.
ते मी पण
आणि खाली गुहा आहे. आणि मित्रांनो, ह्या मूर्तीच्या आणि ह्या मूर्तीच्या मधोमध बघाल तर थोडं हत्ती, हे बघा इकडे हत्ती, आणि अजून ते वाटतं गेलं आहे अजून, तेवढं व्यवस्थित दिसत नाही आहे.
येणार 100.
कोरीव काम.
दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. तर हे चित्र असं दिसत आहे की जसं बजरंगबली हातावरती डोंगर उचलतात तर त्या प्रकारे ते डोंगर उचलल्यासारखं दिसत आहे. बघा इकडे अशा प्रकारे मला वाटतं त्यांनी पूर्ण हा पूर्ण डोंगराचा भार त्यांनी घेतलेला आहे असं वाटतंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक त्या साईडला म्हणजे त्याच बाजूला जवळच आहे आणि या इकडे अशा प्रकारे आपण दोन गुहा बघितलेल्या आहेत. त्याच्या दगडामध्ये कशा प्रकारे त्या कोरीव काम केलेलं आहे. तर चला आता आपण जाणार आहोत सुकाई खरी आईच्या मंदिराच्या इकडे. तर चला,
लोक तिथे
इकडे खाली खूप खूप अडचण आहे, गवत गवत डोंगराळ भाग. तर मंडळी बघाल तुम्ही गडाच्या बरोबर पाठीमागचा हा नजारा.
बोलायचं नाही.
इकडे बघाल तर खाली कोकरे गाव आहे. हा, आम्ही Ghadshi ॲक्च्युली इकडे कोकऱ्यामधलेच आहे. आणि हा आपला माणिकदुर्ग हे बसण्यासाठी केलेलं आहे. तर बघाल माच बनवला आहे, माच याला बोलतात मस्तपैकी. पण इकडे बसतो कोण?
तर मंडळी, अशा प्रकारे आपण श्री Sukaai devi मंदिर या ठिकाणी पोचलेलो आहोत. इकडे तुळस आहे, चालू आहे ना, तुळस आहे. आहे नवरात्रीमध्ये मस्तपैकी आता व्यवस्थित बांधलेलं आहे.
आधी कसं होतं?
इकडे चहा पाण्याची सोय आणि इकडे पाणी आहे. शुभम तर येतच असतोय ना, श्रावणी सोमवारमध्ये आलेलाच ना, श्रावणामध्ये 4 वेळा आलेला. तिथे तू किती वेळा आलेली? 10 वेळा. नवरात्र 9 दिवस असते ना, तू 10 वेळा कशी यायची? नवरात्रीसाठीच बांधलाय हे.
काय?
9 दिवस लोक येत असतात इथे. मग हां, मांडकी, कोकरी आणि असुरड्यातले माणसं येतात नवरात्रीला. यादीमध्ये पण आम्ही येत असतो आई सुकाई देवीच्या मंदिरामध्ये. बरं वाटतंय जरा ना. तू काय करते
बाय.
बारसाठी? थांब जरा, मी तुझी व्हिडिओ बनवता काय.
मी घाबरलो.
तर मित्रांनो बघा, चारी बाजूनी पूर्ण डोंगर डोंगर आहे, बरोबर डोंगराच्या टोकावरतीच सुकाई आईचं मंदिर आहे. तर बघाल सुकाई आईच्या मंदिरातून हा नजारा. मंदिराच्या बरोबर हे जे खाली दिसत आहे ते असुरड्याचा तलाव आहे. आणि हे असं छोटंसं मस्त एक मंदिर बांधलेलं आहे बघा, भारी वाटतं ना, मस्त हवा पण लागते
एवढं असं
आणि हवेने मस्त आहे की हा बघा झेंडा फडकत आहे. लागला, वा वा, पैसा वसूल. अजून एक बार
किती आहे?
बनवणार का बनवला नाही आता हे कुठून आणलं खोबरं?
काय?
त्याच्या करंटी ठेवली होती ना एक.
लाईट वर नको करू.
आता कुठे पण जायला सांग. जिंदाबाद.
ही वरती महाप्रसाद वगैरे बनवण्यासाठी भांडी ठेवलेली आहेत.
बस लय झोप आली एवढी, हवा लय भारी लागते.
आमचा सुशांत झोपलेला आहे. बरोबर आहे, झोपतोस का येतोस?
येतो येतोय.
झोप झोप. बघा इकडे खाली असुरड्याचा तलाव आहे, बघा नजारा.
तर मित्रांनो, हे असरोड्याचा तलाव आहे, बघाल दिसत असेल. आणि हा त्याच्या समोरचा नजारा. आणि खूपच हवा मस्त मस्त लागते. सगळी पानं, झाडाची पानं हलत आहेत, त्याच्यावरून तुम्हाला समजेल कशा प्रकारे. अशा प्रकारे मस्तपैकी हवा पण लागते. मित्रांनो, ह्या साईडला असरोडे आणि हे धरण दिसतंय ना, ते असरोड्याचं धरण आहे. आणि या साईडला बघाल, या डोंगराच्या पायथ्याजवळ खाली असं हे आहेत, कोकऱ्यातली घर आहेत. हा कोकरे गाव आहे इकडे.
सुकाई माते की
जय छत्रपती shivaji maharaj,
छत्रपती shivaji maharaj की हर हर
जय महादेव. चला तर अशा प्रकारे मंडळी, आम्ही Manikdurga killa आणि आई सुकाई देवीचं दर्शन झालेलं आहे व्हिडिओतून. तर आता आम्ही चाललो आहोत घरी. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक द्या आणि चॅनलचं सबस्क्राईब करणारच तुम्ही, हे तर मला माहितीच आहे.
ये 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 दीक्षा बंद कर तर उघडलं.
तर चला मंडळी, ही व्हिडिओ इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. केलं का बंद दीक्षा? अशा प्रकारे गेट लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे साफसफाई पण करून घेतली, थोडीफार घाण झालेली है ना. शाबास. अशा प्रकारे आम्हाला हिरे भेटलेले आहेत, बघा चमकतात बघा कसले. याला मी आता घेऊन जाणार.